Ahmednagar महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल युनियनच्या वतीनं आमदार संग्राम जगताप आणि आयुक्त यशवंत डांगे यांचा सत्कार करून पेढे तुला करण्यात आली. Ahmednagar मनपा कार्यालयाचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावल्याबद्दल युनियनच्या वतीनं आमदार संग्राम जगताप आणि आयुक्त यशवंत डांगे यांचा सत्कार करून पेढे तुला करण्यात आली. यावेळी जल अभियंता परिमल निकम, प्रभारी उपायुक्त मेहेर लहारे, ज्ञानदेव पांडुळे, अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सर, सचिव आनंद वायकर, राहुल साबळे, बलराज गायकवाड, दीपक मोहिते, महादेव कोतकर, बाबासाहेब राशीनकर, ऋषिकेश भालेराव, संदीप चव्हाण, नंदकुमार नेमाणे, अमोल लहारे, अजय सौंदे, विजय कोतकर, प्रफुल्ल लोंढे, बाळासाहेब व्यापारी, सागर साळुंके, प्रकाश साठे, भरत वान, विठ्ठल उमप, सूर्यभान देवगडे, सखाराम पवार, अंतवन क्षेत्रे, अखिल सय्यद, अजित दारू, भास्कर अकुबत्तीम, राकेश गाडे, कॉम्रेड अनंत लोखंडे, राजेंद्र वाघमारे आदींसह कामगार वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार संग्राम जगताप म्हणाले की मनपा कर्मचाऱ्यांनी आपलं शहर शिस्तबद्ध करण्यासाठी काम करावं. यावेळी बोलताना आयुक्त यशवंत डांगे म्हणाले की महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगासाठी संघर्ष करावा लागत आहे. आता तो मिळाला असून उत्पन्न वाढीसाठी काम करावे लागणार असल्याचं सांगितलंय. यावेळी युनियनचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल यांनी आभार मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उद्धव काळापहाड आणि स्वागत प्रदर्शन जितेंद्र सारसर यांनी मांडले.
करतो, कारण एवढा मोठा एक वेगळा स्वतंत्र कार्यक्रम करणं ही एक पहिलीच वेळ असेल. आणि त्याच्यामध्ये तुम्ही आमचे आभार मानले, आमचा सत्कार केला. हा संघर्ष हा बऱ्याच वर्षापासून वायकर साहेब तुम्ही असाल, लोखंडे साहेब असतील, सारसर साहेब, मुदगल साहेब, तुम्ही सगळे मंडळींनी, प्रमुख मंडळींनी बऱ्याच वर्षापासून हा संघर्ष सुरू ठेवला. आणि संघर्ष सुरू असताना अनेक वेळेला वेगवेगळ्या बैठका तुमच्या महानगरपालिका स्तरावरती असतील, मंत्रालय स्तरावर असतील, मंत्री महोदयांची असतील, अधिकारी वर्गाशी असतील, अशा अनेक वेळेला झालेल्या आहेत. आणि ह्या बैठका होत असताना तुम्ही सातत्याने मागणी धरली की सातवा वेतन आयोग हा मान्य झाला पाहिजे. मग या सगळ्या बैठकीतून महानगरपालिकेमध्ये ठराव झाला. महापालिकेमधला ठराव मान्यता मिळाल्यानंतर शासनाकडं तो ठराव पाठवण्यात आला. मागच्या काही काळामध्ये डांगे साहेब 1.5 वर्षापूर्वी ती बैठक देखील जवळपास निश्चित झाली आणि लोखंडे साहेब आणि हे सगळे लोक आयुक्त साहेबांकडे गेले. पण यांच्या इकडे जरा शाब्दिक चकमक झाली आणि त्या चकमकीमुळं तुम्हाला सांगतो ते आंदोलन किंवा तो विषय चिघळला आणि चिघळल्यानंतर या सगळ्या मंडळींनी, मी मुंबईला होतो, अधिवेशन चालू होतं आणि या सगळ्या लोकांनी काम बंद केलं.
हा दिवस तसा विशेष आहे. आपण सातवा वेतन आयोगासाठी गेले 5 वर्ष संघर्ष करत होतो. मी स्वतः कराड नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सन 19 साली सातवा वेतन आयोग लावून आलेलो होतो आणि तिथूनही माझा पगार निघत होता, परंतु आपल्याला फारच वेळ लागला 5 वर्षे, पण लेट असलं तरी आपण थेट मिळवलेलं आहे. महापालिकेची आर्थिक परिस्थिती निश्चितपणे नाजूक आहे. मागच्या 20 वर्षामध्ये आपण घरपट्टीचं पुनर्विलोकन केलं नाही, रिअसेसमेंट केलेलं नाही. आपल्या जागा आणि आपला मार्केट विभाग काय काम करतो हेच कधी कधी लक्षात येत नाही.
महानगरपालिका कामगार युनियनच्या वतीने संजोगनगर मनमाड रोड या ठिकाणी जो महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला, त्या संदर्भात या शहराचे लाडके कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित केला होता. सदर सत्कार समारंभाप्रसंगी त्यांची पेढे तुलाई करण्याचा मानस सर्व कर्मचारी संघटना व सर्व सभासदांचा होता. त्याप्रमाणे आज आत्ता तो कार्यक्रम आम्ही अत्यंत यशस्वीरित्या पार पाडून आमचे कर्मचारी सहकुटुंब सहपरिवार साधारण 2000च्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांची भोजनाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आता भोजन चालू झालेलं आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून एवढंच सांगतो की सातव्या वेतन आयोगासाठी या महापालिका कर्मचाऱ्यांना अत्यंत संघर्ष करावा लागलेला आहे आणि प्रत्येक संघर्षात, प्रत्येक कामात कुठलाही फॉलोअप असू, गेल्या 5 वर्षात आमदार साहेब आमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून नव्हे, आमच्या पुढं जाऊन काम करत होते.
NTV news Marathi, Ahmednagar.